माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दसरा मेळाव्याच्या निमित्तानं रामदास कदम यांनी Uddhav Thackeray ंवर गंभीर आरोप लावले. त्यांच्या मते बाळासाहेबांचं निधन सतरा नोव्हेंबरच्या दिवशी नाही तर दोन दिवसाआधी पंधरा तारखेलाच झालं होतं. दोन दिवस त्यांचं पार्थिव शरीर मातोश्रीवर ठेवण्यात आलं. त्या दरम्यान Uddhav Thackeray ंनी बाळासाहेबांच्या अंगठ्याचे ठसे घेतले होते. रामदास कदमांचे स्पष्ट संकेत बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राकडे होते, ज्यावर बऱ्याच वर्षांपासून जयदेव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये वाद सुरू होता, ज्यावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा केस गेलं होतं. याबद्दल कोणत्याही नेत्याला स्पष्ट माहिती आजपर्यंत नाहीच आहे. त्या मृत्यूपत्रावर खरंच बाळासाहेबांनी सही केली होती का नाही, किंवा मानसिक परिस्थिती ठीक नसताना त्यांच्याकडून सही करवण्यात आली, याबद्दल खरंच कोणाला काहीच माहिती नाही आहे. पण रामदास कदमांनी आपल्या भाषणात बाळासाहेबांच्या निधनाचा उल्लेख करून जुन्या वादाला पुन्हा एकदा हवा दिली. या मुद्द्यावर कोणत्याच शिवसेनेतला नेता टिप्पणी करण्यासाठी तयार नव्हता. प्रत्येक नेत्याद्वारे या मुद्द्यावर बोलण्यासाठी टाळाटाळ केली जात होती. पण जेव्हा रामदास कदम यांनी नार्को टेस्टचा उल्लेख केला तेव्हा लोकांना त्यांच्या वक्तव्यावर विश्वास बसायला लागला. त्यामुळे Uddhav Thackeray ंना आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना त्यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर करणं गरजेचं झालं. पण Uddhav Thackeray ंसमोर सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की रामदास कदम यांच्या वक्तव्याला उत्तर देण्यासाठी पाठवायचं कोणाला, कारण Uddhav Thackeray ंकडे असा कोणताही नेताच उपलब्ध नाही आहे ज्याच्या वक्तव्यावर जनतेला विश्वास बसावा, ज्याला आपण जननायक म्हणू शकतो. त्यामुळे नेहमीचेच अनिल परब, संजय राऊत आणि सुषमा अंधारेंसारख्या नेत्यांना Uddhav Thackeray ंनी मैदानात पाठवलंय, जे कामापेक्षा माकडचाळे करण्यात जास्त पटाईत आहे. आणि यात विशेष करून तर संजय राऊत आणि सुषमा अंधारेंमध्ये माकडचाळे कोण जास्त करणार याबद्दल स्पर्धा लागलेली असते. आणि मला सध्या तरी असं वाटतंय की या स्पर्धेत Sushma Andhare या जिंकतायत, कारण त्यांनी रामदास कदमांबद्दल एक वक्तव्य केलं. त्या म्हणाल्या की रामदास कदमांचं कोकणात स्कोप हे कमी होत आहे. उदय सामंतांनी आपलं साम्राज्य कोकणात वाढवायला हळूहळू सुरुवात केली आहे. भाजपने तर मुलाच्या डान्स बारवर धाड टाकली, त्यामुळे त्यांना माकड उड्या माराव्या लागत आहेत. सुषमा अंधारेंनी जे हे वक्तव्य केलं त्यात रामदास कदमांना कमी आणि स्वतःच्याच पक्षाला त्यांनी जास्त उघडं पाडले. सर्वात पहिलं Sushma Andhare आपल्या या वक्तव्यातून मानायला तयार होत आहेत की कोकणात रामदास कदमांचा नाही पण उदय सामंतांचा, म्हणजे काहीही करून शिंदेंच्या शिवसेनेचा विस्तार होतोय आणि त्यांचा पक्ष मात्र Uddhav Thackeray ंच्या नेतृत्वात बुडतोय.
आणि दुसरा मुद्दा, संजय राऊत रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन जे ओरडत असतात की बी जे पी सरकार ई डी आणि सी बी आय सारख्या संस्थांचा विरोधी नेत्यांच्या विरोधात वापर करत असते आणि तेच नेते बी जे पीत आले की त्यांचे सर्व पाप धुतले जातात. पण Sushma Andhare आपल्या वक्तव्यात हे कबूल करतायत की आपल्या मित्र पक्षातले राज्यमंत्री असलेले योगेश कदमांच्या बेकायदेशीर कामांवर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस योग्य प्रकारे कारवाई करतायत आणि त्यामुळे मित्र पक्षातल्या रामदास कदमांना माकड उड्या माराव्या लागतायत. यातून हे सिद्ध होतं की सरकार कोणाच्याही बाबतीत आकस न राखता, भेदभाव न करता योग्यरित्या प्रशासन करते आणि प्रत्येकाला न्याय मिळतोय. सुषमा अंधारेंना याचंही भान राहिलं नाही की रामदास कदमांना घेरण्यात आपण महायुतीलाच अजून जास्त मजबूत करतोय आणि आपल्याच पक्षाचं नुकसान करूनही आपण किती बुद्धिमान आहोत हे जर Sushma Andhare सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करत असतील तर यालाच माझ्या भाषेत माकड चाळे म्हणतात. दुसऱ्या बाजूला रामदास कदम सुद्धा काही पुण्यात्मा नाही आहेत. त्यांना कचाट्यात पकडणं अंधारेंसाठी फार सोपी गोष्ट होती, पण ते पकडायला तितकी बुद्धी सुषमा अंधारेंकडे असायला पाहिजे, कारण त्यांना फक्त एक साधा सरळ प्रश्न रामदास कदम यांना विचारायचा होता. दोन हजार बाराच्या त्या दोन दिवशी जर तुम्ही मातोश्रीत हजर होतात, तुम्ही सर्व घटना घडताना पाहिल्या होत्या, त्या दोन दिवसांमध्ये काय काय घडलं, कशा प्रकारचा व्यवहार बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिव शरीरासोबत झाला हे माहिती असूनही तुम्ही खऱ्या शिवसैनिकाप्रमाणे बाहेर येऊन लोकांना सत्य परिस्थिती का सांगितली नाही? तुमची आमदारकी जाईल आणि दोन हजार पंधराला पुन्हा एकदा तुम्हाला विधान परिषदेवर Uddhav Thackeray पाठवणार नाहीत यामुळे. आणि मी मानतो चला तुम्हाला त्यावेळी भीती असेल, जेव्हा शिंदे गट वेगळा झाला त्या गटात तुम्ही गेल्यानंतर का नाही बोललात हा सुद्धा एक मूलभूत प्रश्न आहे. कदाचित दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकीचे परिणाम तुम्हाला पाहायचे असतील, आपले चिरंजीव योगेश कदम यांना निवडून आणायचं असेल आणि समजा विधानसभेच्या निवडणुकीत योग्य परिणाम लागले नाहीत तर उद्धव ठाकरेंकडे परत जाण्याचे द्वार आपल्यासाठी उघडे राहावेत. त्यामुळे तुम्हाला आत्तापर्यंत पंधरा ते सतरा नोव्हेंबरच्या त्या दोन दिवशी काय काय घडलं हे आठवत नव्हतं. आता जेव्हा तुम्हाला इच्छेनुसार सर्व काही शिंदेकडून मिळालंय आणि अजून एखादी विधान परिषदेची जागा मिळते का हे पाहण्यासाठीच तुम्ही हे वक्तव्य केलंय, यात कचूभरही माझ्या मनात शंका नाहीये. आणि या दोन्ही परिस्थितीत रामदास कदम स्पष्टपणे दोषीच ठरतात. पण उद्धव ठाकरेंचंही पतन आता इतकं झालंय की बाळासाहेब हयातीत असताना ज्या व्यक्तीने त्यांच्याबद्दल अभद्र भाषेत टिप्पणी केली होती त्या सुषमा अंधारेंना बाळासाहेबांची आणि तुमच्या पक्षाची बाजू मांडायला तुम्हाला समोर पाठवावं लागतंय.
मी एखादा व्हिडिओ इथे चालवेन, तुम्ही स्वतः त्यांचे शब्द ऐकू शकता. बाळासाहेबांबद्दल किती खालच्या पातळीवर जाऊन Sushma Andhare यांनी वक्तव्य केलं होतं.
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आता तरणी बाण पोरं काही गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गलीत काही गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
जर रामदास कदम यांच्या वक्तव्याला आपण माकड उड्या म्हणतोय तर Sushma Andhare काही वेगळं करत नाहीयेत. त्यांच्या उड्या तर इतक्या उंच आहेत की त्याची बरोबरी फक्त संजय राऊतच करू शकतात. कमीत कमी रामदास कदम हे अगोदरही बाळासाहेबांचा सन्मान करत होते आणि आजही करतात. या उलट Sushma Andhare या कोणत्या विचारधारेच्या आहेत हे अजूनही मला कळायला भाग लागलेलं नाहीये, कारण हे असे माकडचाळे करणारी लोक आहेत. Uddhav Thackeray ंनी यांच्यासमोर पदं आणि पैसे फेकले की लगेच त्यांना काहीतरी मनोरंजन करून दाखवण्यासाठी ही माकडं तयार असतात. पण Uddhav Thackeray आंना हे कळत नाहीये किंवा ते मुद्दामून करतायत. याच माकडांच्या माकडचाळ्यांमुळे तुमच्यावर इतकी दुर्दैवाची परिस्थिती आली आहे की एकेकाळी बाळासाहेबांचा अपमान झाला म्हणून शिवसैनिक वागळेंना स्टुडिओमध्ये जाऊन चोप द्यायचे आणि आज एखादा व्यक्ती बाळासाहेबांच्या निधनावरून तुमच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप लावतोय, पण तुम्ही ज्या माकडांना पाळून ठेवलंय त्या Sushma Andhare सांरख्यांना रामदास कदम यांच्या विरोधात रस्त्यावर चार लोकांनाही जमा करता आलं नाहीये आणि इथेच तुम्ही महापालिकेची निवडणूक हरलायत आणि हे तुम्हाला परिणामात दिसून येणारच आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.